व्हिडिओ करतो काय व्हिडिओ
हा सांग सांग. हा काय जाता गो?
काय आवाज येणार नाही ना?
येतलो.
चला तर आता आम्ही जाता खंय आंबे काढू, मस्तपैकी हापूस काढूया. आणि हे बघा आमचे काकी दोन वॉकला इव्हिनिंग वॉक, घ्या की.
इव्हिनिंग वॉक करतात आणि आमचे दोन माणूस आंबे काढणारे,
हे आमचे दोन माणसं चालतात पुढे आंबे काढणारे क्रेट घेऊन.
वाटेत येणाऱ्या जाणाऱ्यांचे आंबे काढत क्रेट भरत चालले आहेत.
रस्ते जाम भयानक आहे. पहिला ह्या डांबरीकरण झालेलं लय वर्षापूर्वी, पण आता दुकान दुकान केला पण खड्डो काय पडलो नाही.
आणि ह्यो रस्तो मित्रांनो स्मशानात ना जाता.
आणि आता आम्ही खया माहिती आहे शिरगाव, शिरगावात,
शिरगाव महाक्षेत्री.
आणि दोन ह्यांचे ते व्हिडिओ घेतलेला आहे सिंगलमध्ये, ते अशी गाडी चालू होते, पण त्यांनी दोन्हीच्या दोन्ही आमचे व्हिडिओ फुकट घालवले आणि कारण त्यांना जमलाच नाही, काय करूच आता.
जाताना दाखव आणि मी उभं राहतो एक पडायचा जवळ असा आदत लागला.
हे काय पण सांगत असतात पण मी काय लक्ष देत नाही. ते यांका काय काय चालला काय समजत नाही. उतानी पडतले, उतानी 100% 100%. <laughs> स्टंटबाजी चालली हा. <laughs> पूर्ण उभे राहिला असतास ना तर उपयोग होतो, एकदम फुल फुल उभे. <laughs> असं तरी वारूळ हा, तर ह्याच्यात कोण असता? मुंगळे असतात की दुसरो कोण असता? तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मग आमका काय माहिती नाही. आ हाचो सांगता ह्या वाळवीचा बिळा, बीळ नाही खरा वारूळ. माका वाटलं मुंगळ्यांचा असत नाही तर तो दुसरा असता ना नागोबा. आणि इकडे आता ते करवंदांचे जाळे आहेत, पण त्याच्यावर करवंदा नाही आहेत. आणि ही बघा ही असलेली ही असला झाडं आमच्याकडे घराकडे थंय लावलेला होता, तर टाकला उपटून आमचा रानाचा. आणि हे बघा आमचे करवंदा बघा किती भरपूर प्रमाणात करवंदा आहेत. ही बघा भरपूर अशा प्रमाणात करवंदा धरली आहेत, पण ती अजून हिरवी आहेत. आणि करवंदाची चटणी एवढी भारी होता, पण आमच्या आईक आवडत नाही, हाणू नको म्हणून सांगता. तर हकडे आंबे काढू सुरुवात केल्यानी आई ग बाई ग बाई ग, सगळे आंबे तयार झाले होत सगळे. हे क्रेट क्रेट आमका कमी पडतले होत.
ते बघा आंबे काढतात. जाणकार व्यक्तिमत्व आम्ही घेऊन इला आकडे आंबे काढूक. काय वाटतं पाणी तुका आज? आज काय वाटतं सांग, किती पेटी आम्ही गावू शकता ह्याच्यात, किती बॉक्स? काय
हा काढते तरी सांगते काढू.
तो चांगलो म्हणून ठेवला.
तकडे पण दिसतात ते बघा आता.
नाही नाही, त्या झाडावर पण चेक करूचे लागतात.
ते सगळ्या झाडांवर काढूची लागणार तुका.
आपलं तुमका जर ऑर्गेनिक आंबे हवे असतील तर तुम्ही पटापट स्क्रीनवर नंबर दिलेला त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मस्त.
आणि आता सीझन जास्त दिवस राहिलो नाही हा, 15 ते 20 दिवस हा.
हा आता 15 मे, 15 ते 20 मे पर्यंतच
मग आता 7-8 दिवसात हे संपणार आंबे.
हो, त्याच्यामुळे या वर्षीचा आंबो खावचो असत तर जरा लवकर.
आंबे मिळू शकतात. तर पटापट पटापट कॉन्टॅक्ट करा आणि आंबो पण आता जरा रेट उतरतील काय हो.
होय
चला पटापट कॉन्टॅक्ट करा,
वाकडे समजत नाही काय काय वाकडे
होय होय.
स्क्रीनवर नंबर दिलेलो हा.
होतच ते.
आणि खंय पण तुमका पुण्याक, मुंबईक, गुजरात, इकडे कर्नाटक, खंय पण तुमका आंबो हवो आसात तुमका थंय आंबो मिळून जातलो.
सांगली वाशी सगळीकडे तर माणसाकडे कामाला
हां खंय मनशां लागलेले मिस्टर संकेत जोईल. तो ब्लॉग मस्त होतलो. आणि हे बघा, हे आंबे असतात ना, हे असले आंबे आम्ही खाताव आणि तुमका चांगले देतो पाठवून झाडपिके. काय हो, आम्ही खाताव.
झाडपिके आम्ही खाताव घरात.
पण ते पण तुमका जर कोणाक हवे असतील तर तुम्ही सांगू शकता, आम्ही तुमका 200-300 रुपये डझनने देऊन टाकू.
तुमका त्याची चव चव आवडत की नाही माहित नाही, आम्ही खातो.
आमका आवडता पण काय रसिक.
हो,
हे पळय, हेका झाडपिके म्हणतात. जरा वारो लागलेलो मधी हय तेव्हा ते आंबे पडले.
खाली केलेलो क्रेट. ह्यो फांदो मोडलो नशीब, यांनी आता पाय दिल्यानी ह्यो मोडलो.
बाकी काय ना म्हणल्याबद्दल
मोडल्याबद्दल काय नाही, माणूस आमचं पडलो असतो भर सीझन का. <laughs> म्हणजे असा म्हणत नाही आम्ही, बाकीच्या पडलो असतो चाललो असतो. <laughs> हे बघा,
म्हणजे आमचा माणूस पडता नाही ना.
मागच्या वेळी आपण काढलेले माहीत आता, त्याच्यातलेच आता बहुतेक झालेले आहेत. आणि जास्त दिवस नाही आहेत, 15 ते 20 दिवस सीझन असा, त्याच्यामुळे लवकरात लवकर मागवा आणि ह्या वर्षीचो आंबो खावा. हे पाल्यातले लय शोधूचे लागतात नाही रे, आतमध्ये लपलेले. चुकलो की मग तो पिकलो म्हणून समजायचो. काय गो
नाही ते डाग बघतो हे ते आपल्या आंब्यांवर असेच असतं.
ते जातले, ते खारीचो डाग तो, काय आतमध्ये काय फरक पडत नाही आंब्यात.
आतमध्ये काय होत नाही.
ह्यो जो डाग आहे ना मित्रांनो, ह्यो खारीचो. एका आंब्याच्या आतमध्ये काय फरक नाही पडत, एका आंबो चांगलोच असतो आतमध्ये.
आणि आमच्या इकडलो शिरगावचं 100% आंबो चांगलोच निघणार.
साधारण होती ना 25% टिकतात ते.
होय होय.
पण दिवसात नाही, पण 4 दिवस तरी लागतात.
4 दिवसांनी पूर्ण होते.
त्या ऋषा खाली आंबे किती पडलेले?
4 दिवस, 4 दिवसानंतर 2 दिवसांनी एक दिवस जाऊ का?
करून नाही झालो अर्धो तास.
नाही, खायला सुरुवात केल्यावर नंतर माका आठवला की बाहेर पण टाकूचा असता. मस्त वडापाव आणि अमृततुल्य चाय. चला बघू शकता तुम्ही किती काळोख झालो होतो. आणि आता आम्ही चाललो तशी घरात जाता. आंबे थोडे घेऊन म्हणजे 2, 4, 5 क्रेट घेऊन गेले हे घराकडे. तोपर्यंत मी आणि माझे दोन भाचे आम्ही उतरवत होता आंबे.
होय हो बाई, काय
हे बघा,
होय.
घेऊयात हा.
तसे नाही, झोपून कसे ठेवतात?
झोपून ठेवचे नसतात म्हणतात,
हा, कारण जरा सांगा आम्हाला.
मालक झोपतात. मालक तुम्ही स्वतः वैयक्तिक झोपताय.
स्वतः वैयक्तिक झोपणार.
असं असता म्हणून ह्यो घळ ना
आमचे असो ठेव, असो वर ठेवायचो.
मग सांगतात ते ऐका ना जरा काहीतरी.
होय, नाही नाही सांगता.
मग
तर झाला ना.
ए
झाला ना.
तो घेऊन जाऊया आपण.
हो, पिकत
आणि मी कसा
मग तू जरा चलत ये, मग मी एका सुमित का थंय सोडतोय आणि परत येतोय.
मी हकडनं नाही जाणार चलोत.
हे होत ना.
तुमचे तो घर की
हकडनं जाऊया, हकडनं नको जाऊया चलोत. हक नको नको नको, हकडनं जाऊया.
है ना, काय होता?
गाडीवर असताना काय वाटत नाही. चला चला चला, उचला उचला पटापट पटापट.
हे दाखव, झाड पिके बघ किती झाले आहेत. पिशवी भरली आहे.
हे बघा झाड पिके, आता हे आम्ही खाणार, घरात जाणार नाही.
ना टर्टल सुप्रिया वहिनी आमची टर्टल आंबा.
जाता जाता पण आमका आंबो दिसलेलो हा, तो पण काढलेला.
<laughs> कामाडी किती माणसं आहेत ते बघा आमची. दिवसाक त्यांना 1000 रुपये मजूर द्यावा तुम्ही, मग ते
येणार, नक्की येणार,
6:30 वाजले.
नक्की येणार. हा
101% येणार आंबेकडून.
बसायला
तर 1000 रुपये होय. काय रे, ए वडापाव खावा ना.
101% आंबे भरून घेणार आम्ही.
एक वडापाव शिल्लक राहिलेला आहे.
नको आता वडापाव, गिरायक कोण नाही सध्या.
सुमित खातलो.
घे घर ठेवतो तुमचो.
काय करूया तो?
तो आता काय करणार?
घे आते घर ठेवतो का तुमचो?
रसिक,
रसिक का
शा
रसिक बाहेर बाहेर ना बघलेला काय?
रसिक वडापाव
घे, ऐकतच नाही.
घर घेऊन देऊ का त्याची दोन देऊ काय?
घे घर काय करूया तुमचो?
आम्ही घर घेऊन जाऊया, घेऊन जाऊया घरात. होय नको वारीतलो इम्पॉर्टंट यो
सगळेच घेऊन जाऊया, पत्त्याचे देऊ काय?
पुढे मागवलेलो बाहेरच्या देशात
गळ. रसिक एक एक वडापाव
मोबाईल मोबाईल रसिक.
खातलो तो.
मग खाऊ दे मन वाको माग.
चला, सामान उचलूया, वाटेक लागाया.
खाते टाकू नको.
भयानक कसं जंगल हा. हे माझ्यावर थांबा रे. काय दा ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तो नक्की सांगा. आंबे काढणीचो व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन येतास तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर आणि लवकर लवकर ऑर्डर पण करा आंबे. चला, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.